घरातून निघून गेलेली व्यक्ती कुठं सापडू शकते असं तुम्हाला वाटतं? दुसऱ्या गावात, लांबच्या शहरात किंवा एखाद्या तीर्थस्थळी वगैरे असेल असं तुम्हाला वाटेल. पण आज चक्क एक चमत्कार घडला. तीन वर्षांपासून बेपत्ता असलेली व्यक्ती सापडली, ती थेट एका सरकारी जाहिरातीत. नेमकं काय घडलं जाणून घेऊया. सरकार मनात आणलं तर काय काय करू शकतं याची प्रचिती पुन्हा एकदा महाराष्ट्राला आली. पांढरी टोपी, पांढरा डगला आणि कपाळावर गंध लावणारे हे आजोबा गेल्या तीन वर्षांपासून बेपत्ता होते. ते अचानक या सरकारी जाहिरातीत अवतरले. या आजोबांचं नाव ज्ञानेश्वर तांबे. गेल्या तीन वर्षांपासून आपले वडील बेपत्ता असल्याचं त्यांचे पुत्र भरत तांबे सांगतायत. रामायणात भरतानं आपल्या आईवडिलांना कावड यात्रा घडवली होती. मात्र तांब्यांचा हा भरत बिचारा गेल्या तीन वर्षांपासून आपल्या वडिलांचा शोध घेत होता. वडील सापडल्यानंतर या भरतानं त्यांना यात्रा घडवली असती की नाही माहीत नाही, मात्र त्याआधी मायबाप सरकारनंच त्यांना तीर्थयात्रेच्या जाहिरातीचा थेट ब्रँड अँबॅसिडर बनवलं. पक्षात किंवा आघाडीत असणारी व्यक्ती अचानक गायब होते आणि दुसऱ्या पक्षात किंवा आघाडीत अवतरते, असाच गेल्या काही वर्षातला अनुभव. पण घरातून गायब झालेली व्यक्ती तीन वर्षांनी सरकारी जाहिरातीत अवतरण्याचा महाराष्ट्रातला हा पहिलाच प्रकार असावा.
तीन वर्षापासून जी व्यक्ती अ, म्हणजे अ, पाहायलाही भेटत नव्हती, पण आज शिंदे सरकार या साहेबांच्या फोटोसोबत त्यांचा फोटो आल्याचा सर्वांना आनंद आहे, आम्हा कुटुंबियांना आणि आमच्या सर्व ग्रामस्थांना पण.
दोन वर्षांपूर्वी पश्चिम बंगालमध्ये घडलेल्या प्रकाराची या निमित्तानं सगळ्यांनाच आठवण आली. दोन हजार एकवीस साली भाजपकडून पश्चिम बंगालमध्ये एक जाहिरात देण्यात आली होती. पंतप्रधान निवास योजनेच्या या जाहिरातीत लक्ष्मी नावाच्या महिलेचा फोटो छापण्यात आला होता. प्रत्यक्षात या लक्ष्मीबाईंना कुठलंही घर मिळालं नसल्याचं समोर आलं होतं. तर लक्ष्मीबाई काय किंवा ज्ञानेश्वर तांबे काय, सरकारी कारभार म्हटलं की असं व्हायचंच. या निमित्तानं ज्ञानेश्वर तांबे सुखरूप आहेत हा दिलासा तरी तांबे कुटुंबियांना मिळालाच की. तीर्थयात्रा काय घडेलच कधीतरी. पण वॉर रुकवादी याच्या अभूतपूर्व यशानंतर आता पापा मिलवादे हा ट्रेंड व्हायरल होईल असं काही वाटत नाही. की होईल? तुम्हाला काय वाटतं? अमोल जोशी, pudhari news, Mumbai.